हॅलो.
कुठं आहे साव?
बांधकामावर आहे, रक्षाबंधनची सुट्टी घेतलो म्हणते तिने, मी चहा घेऊन आलतो.
बरं राहू दे ते, इकडे या की घराकडे दोन मिनिटं राखी बांधून घेऊन जावा.
आता मीना येऊन गेल्या, मेघा येऊन गेल्या, आणि कोण आले आता?
आता नगीना आल्या.
कोण नगीना?
ती पलीकडे आपल्यात कुळ राहते माहितीये काय?
हा.
त्यांच्याकडनं राखी बांधून घ्या जरा, दोन मिनिटं या.
कशाबद्दल खरं?
कशाबद्दल म्हणजे उठसूट जायचं शंभर वेळा त्यांच्या घरात, काय प्रॉब्लेम आहे काय, काय बंद पडलंय काय, मोटर बंद पडल्या काय, काय लिकेज झाले काय, काय बघायला जायची काय गरज नसते काय. चांगला आहे म्हणूनच कुळ ठेवलंय आपण, काय शंभर वेळा जायचंय तिथं.
नाही वय खरं आता काळजी घ्यायला नको.
नाही काळजी घ्यायची तिला, इथे तिची काळजी घ्यायला तिचा नवरा आहे, तिची घरातली सगळी आहेत काळजी घेतात.
मग मला सांग, जबरदस्तीने मला बहिणी का वाढवाल्या? तिच्या मनात जर नसलं तर मला भाऊ करून घ्यायचं.
तिच्या बी मनात आहे आणि तुमच्या बी मनात नसलं तरी पण ते करायचं आहे तुम्हाला. या घराकडे.
आणि मी राखी बांधून घेणार नाही, मला विनाकारणाच्या बहिणी वाढवू नकोस. का, कशाबद्दल?
कशाबद्दल? मग उद्यापासून का शोलेमधला ठाकूर होऊन फिरायचं तुम्ही गावातनं.
का
हा, तुमचा एक हात कसा काढतो बघा तो.
का खरं का जबरदस्तीने का? तुला काय वेगळं दिसलंय सांग बघू. अप्रूबाई म्हणून दुसऱ्याच्या घरात गेलो तुला.
तुम्ही घराकडे यायचं आणि राखी बांधून घ्यायचं, नाहीतर उद्यापासून शोलेमधला ठाकूर.
हा, राखी बांधून मी घेतो आणि इथं गळ्याला पण राखी मोठी अशी राखी कशी बांध काय कंटेनर मधनं यायला पाहिजे राखी, अशी कमरेला बांधायची आणि मी ओढत नेतो रस्त्यानं, म्हणजे डायरेक्ट दिसू दे, झूम करून दिसू दे लोकांनी माझी भनायची.